नमस्कार. विधानसभेच्या निवडणुका अत्यंत महिना दोन महिन्यावरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि सर्वच पक्ष, प्रस्थापित घराणं आणि नेतृत्व हे विधानसभेच्या तयारीला लागलेले आहेत. कोणत्याही पक्षातून तिकीट मिळो, विधानसभा लढायची आणि ती जिंकायची अशा इराद्यानं सर्वजण मैदानात उतरल्याचं आपल्यास पाहावयास मिळतं. परंतु सद्यस्थितीला बीडमधील एक मतदारसंघ त्या ठिकाणी अत्यंत चर्चा होते सध्या त्या मतदारसंघाची, आणि तो मतदारसंघ म्हणजे गेवराई मतदारसंघ. गेवराई मतदारसंघाची चर्चा होण्याचं कारण म्हणजे मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं जन्मगाव गेवराई मतदारसंघामध्ये येतं. मातोरी हे त्यांचं गाव. त्या ठिकाणहून मनोज जरांगे पाटील हे स्वतः विधानसभेच्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी निवडणुकीत उतरतील अशी चर्चा आहे. कारण जरांगे पाटलांचे वेळोवेळी दौरे त्या ठिकाणी वाढत आहेत, गाठीभेटी त्या ठिकाणच्या वाढलेल्या आहेत आणि त्यामुळं विधानसभेला जरांगे पाटील हे सुद्धा मैदानात उतरतील अशीच त्या ठिकाणी चर्चा आहे. मुळात या आरक्षणाच्या विषयामुळं किंवा सध्या झालेल्या महाविकास आघाडी आणि विरुद्ध महायुती ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक गोष्ट सर्वांना कळून चुकलेली आहे की इथून पुढं प्रस्थापित वगैरे हे कारण चालणार नाही. साखर कारखानदाराचा मालक, सहकार शिक्षण संस्थेचा मालक हा आमदार होईल हे सर्वांनी डोक्यातून काढून टाकलं पाहिजे. कारण त्या पद्धतीचं निकाल सध्या महाराष्ट्राला पाहायला मिळालं. नाशिकचा एक माध्यमिक शाळेचा शिक्षक प्राध्यापक भगरे सर हा राज्यमंत्री असलेल्या महिलेला हरवून त्या ठिकाणी खासदार होऊ शकतो. बीडमध्ये मुंडे साहेब जे की मराठवाड्यातील एक मोठं प्रस्थ, त्या मुंडे घराण्याला पराभूत करून बजरंग सोनवणेंसारखा शेतकरी पुत्र त्या ठिकाणी खासदार होऊ शकतो. त्याचबरोबर असे असंख्य मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी अविश्वसनीय अशा पद्धतीचा निकाल लागलेले आहेत आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये प्रस्थापितांची गय केली जाणार नाही असंच दिसतंय. आणि त्याच पद्धतीची परिस्थिती सध्या गेवराईमध्ये झालेली आहे. गेवराईमध्ये अमरसिंह पंडित, विजयराजे पंडित हे पंडितांचं घराणं हे त्या ठिकाणचं मातब्बर घराणं समजलं जातं. कारखानदारी असेल, शिक्षण संस्था असतील, बँका असतील, या सर्व क्षेत्रामध्ये उद्योगधंदा, शेती सर्व क्षेत्रामध्ये त्यांची त्या ठिकाणी प्राबल्य राहिलेलं आहे. दस्तूरखुद्द विजयराजे अमरसिंह यांचे वडील शिवाजीराव पंडित हे सुद्धा अनेक वर्ष त्या ठिकाणी गेवराईचे आमदार होते. अमरसिंह पंडित हे सुद्धा होते. परंतु गेली 2 टर्म 3 टर्म ते झगडतायत आमदार होण्यासाठी, परंतु त्यांना ते शक्य झालेलं नाही. यावेळेस सुद्धा त्यांना ती गोष्ट शक्य होईल का याचा कोणताही कॉन्फिडन्स नाही. कारण त्या ठिकाणी सद्यस्थितीला आमदार आहेत भारतीय जनता पार्टीचे लक्ष्मण पवार आणि सध्या अजित पवार गट हा महायुतीमध्ये आहे आणि पंडित घराणे सुद्धा अजितदादांबरोबर आहे. त्या ठिकाणची जागा ही भारतीय जनता पार्टीला सुटण्याची शक्यता आहे, कारण स्टँडिंग आमदारालाच त्या ठिकाणी उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं अजित पवार गटामध्ये असलेल्या पंडितांना त्या ठिकाणी उमेदवारी कशी मिळणार हाही प्रश्न आहे. उमेदवारी नाही मिळाल्यास त्या ठिकाणी अपक्ष म्हणून सुद्धा विजयराजे पंडित किंवा अमरसिंह पंडितपैकी कोणीतरी अपक्ष फॉर्म भरतील. अपक्ष फॉर्म भरला तरी त्या ठिकाणी विजय खेचून आणणं इतकं सोपं राहिलेलं आहे का, हाही प्रश्न आहे. कारण सध्या गेवराईमध्ये या सर्व राजकीय जे काही पुरुष सत्ता आहे या सर्वांना गेवराईमधील जनता कंटाळलेली दिसते. सोशल मीडियावरती महिला राज आता इथून पुढे चालणार अशी क्रेज आहे. त्या ठिकाणची युवती जी मराठा आरक्षण आंदोलनापासून ज्यावेळेस कोपर्डीची घटना झाली त्यापासून सर्वांच्या चर्चेमध्ये आली, त्या पूजा अशोक मोरे या युवतीचं त्या ठिकाणी प्रचंड काम आहे. ती युवती संपूर्ण गेवराईभर चर्चेत आहे. सोशल मीडियावरती एकच त्या ठिकाणी टॅगलाईन आहे, आता आमदार एकच पूजा अशोक मोरे, इथून पुढं महिला राज येणार. आणि या सर्वांना धक्का देत एका शेतकऱ्याची सर्वसामान्य घरातील ही मुलगी आमदार झाली तर या प्रस्थापितांचं राजकारण कायमचं संपुष्टात येण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. कारण बीड लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं बजरंग सोनवणे यांचा विजय झाला त्यामुळे सर्वांना एक आत्मविश्वास आलेला आहे की प्रस्थापित असून उपयोग नाही, जर का जनतेची आपल्याला साथ असेल, आपण एकीनं काम केलं तर सर्वांना आपण पराभूत करू शकतो, सर्वांचा गाशा गुंडाळू शकतो आणि तो आत्मविश्वास आलेला आहे. त्या आत्मविश्वासामुळं पूजा अशोक मोरे यांचं सुद्धा तगडं आव्हान प्रस्थापितांसमोर आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणच्या सद्यस्थितीच्या स्टँडिंग आमदारावरती तर अनेक अशी निराशा आहे, त्यांनी कामं चांगल्या पद्धतीची न केल्याची त्या ठिकाणच्या जनतेचा रोष आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून चर्चेत असलेले नाव म्हणजे बदामराव पंडित, जे की उद्धव ठाकरे गटात आहेत. ते सुद्धा जर का निवडणुकीस उभे राहिले तरी त्या ठिकाणी पंडित विरुद्ध पंडित यांच्याच मताचं डायव्हर्सिफिकेशन होईल, त्याचा फटका त्यांनाच बसेल. आणि तसे झाल्यास पूजा अशोक मोरे असतील किंवा त्या ठिकाणी जर मनोज जरांगे पाटील यांनी जर का निवडणूक लढवली तर मराठा समाजाच्या मतदारापैकी 70% मतदार हे एकट्या मनोज जरांगे पाटलांनाच जाईल. त्याचबरोबर मुस्लिम आणि दलितांची त्या ठिकाणी जर का सहकार्य मिळालं तर सर्वांना चितपट करून मनोज जरांगे पाटील विधानसभेमध्ये आमदार म्हणून जातील. त्यामुळं प्रस्थापितांचं राजकारण इथून पुढं चालणार नाही अशीच चर्चा आहे, अशीच शक्यता आहे. कारण अनेक साखर सम्राट आहेत, अनेक शिक्षण सम्राट आहेत, सतत गेले 2-3 टर्म झाले ते पराभूत होत आहेत आणि इथून पुढं ह्या 1.5-2 वर्षामध्ये ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्यामुळे इथून पुढं पैशावरती आणि प्रस्थापितेवरती राजकारण चालेल या भ्रमामध्ये कोणत्याही पुढाऱ्याने राहता कामा नये, कोणत्याही सहकार सम्राटाने राहता कामा नये, कोणत्याही पैशावाल्याने राहता कामा नये. कारण जनता शाणी झालेली आहे, युवक सुशिक्षित झालेला आहे, तरुणाईंची मागणी ही विकासा कामाची आहे. जात धर्म न पाहता विकास कामाकडे पाहण्याचा कल वाढलेला आहे आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये निवडणुका ह्या कामावरती होतील, त्या उमेदवाराच्या शिक्षणावरती होतील, उमेदवाराच्या पात्रतेवरती होतील, क्वालिफिकेशनवरती होतील, एवढंच नक्की. धन्यवाद.